आज आजोबांचे पित्र असल्यामुळे आईनी माझ्यावरती एक जबाबदारी सोपवली, ती म्हणजे मटकीची भाजी बनवायची. केटरिंगचा अनुभव असल्यामुळे घरात काही कार्यक्रम असला, बल्क क्वांटिटीमधला स्वयंपाक मीच बनवतो. 11 वाजले होते, हॉटेलला गर्दी वाढत होती. फिश रोस्टची ऑर्डर आली. ऑर्डर कंप्लीट होताच चिकनची ऑर्डर पेंडिंगला होती, म्हणून चिकन उकडून घेतलं. त्यानंतर चार चिकन चिलीची पार्सल ऑर्डर आली, ती कंप्लीट केली. कस्टमरच्या डिमांडनुसार उकडलेल्या चिकनचं फ्राय बनवून रस्सा बनवून दिला. या सगळ्या गडबडीत आपल्या हॉटेलचा स्टार, ज्याच्यासाठी की आपलं हॉटेल ओळखलं जातं, आपला काळा मसाला संपला होता, तर तो बनवून घेतला. तर जर तुम्हाला आपल्या काळ्या मसाल्याची रेसिपी लागत असेल तर मी या व्हिडिओला टार्गेट ठेवलं आहे 100 कमेंट आणि 200 लाईकचं. जर आपल्या या व्हिडिओला 100 कमेंट्स आणि 200 लाईक आल्या तर मी तुम्हाला पूर्ण डिटेल रेसिपी या काळ्या मसाल्याची देणार आहे. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मसाला झाल्यानंतर बल्क क्वांटिटीमध्ये सोयाबीन चिलीच्या ऑर्डर आल्या, म्हणून सोयाबीन चिली तळून घेतली आणि ऑर्डर कंप्लीट केली. संध्याकाळ झाली होती आणि त्यातच आपल्याला 1 किलो चिकन बिर्याणीची ऑर्डर आली होती, म्हणून चिकन बिर्याणी लवकरात लवकर बनवून घेतली, कारण की आपल्याला पुढे 40 थाळ्यांची ऑर्डर होती. 40 चिकन थाळ्या द्यायच्या होत्या. तर गडबडीत जास्त काही व्हिडिओ बनवता नाही आला, पण शेवटच्या तीन थाळ्या देताना माझ्या बहिणीने एक व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. तर या आहेत शेवटच्या तीन थाळ्या. आपल्याला 40 थाळ्यांची ऑर्डर होती, त्याच्यातली तीन थाळ्या आपण या ज्या शेवटला दिल्या त्याची एक बहिणीकडून व्हिडिओ काढण्यात आली होती. तर ही आहे ती व्हिडिओ. भेटूया उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.